अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपली कुलदेवी म्हणजे आपली आई. आई कसं मुलांचा सांभाळ करते, त्यांचं संरक्षण करत असते. मुलांवर आपल्या कोणतेही संकट येऊ नये, कोणतेही दुःख येऊ नये, त्यासाठी ती धडपडत असते. तर तसंच आपली कुलदेवी म्हणजे आपली आई असते आणि आपण सगळे तिचे लेकरच आहोत. तर ती आपलं संरक्षण करत असते. आपल्या ती आपल्यावर कोणतेही र संकट येऊ नये, कोणतेही दुःख आपल्यावर येऊ नये याचं ती काळजी घेत असते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा आपण ही करणं अनिवार्य आहे. आपण तिची सेवा जर केली तर मग ती आपल्याकडे लक्ष देत असते, आपला सांभाळ ती करत असते आणि आपल्या कुळाचा ती उद्धार करत असते. तर त्यासाठी घरात सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल तर कुलदेवी माहिती करून घ्या, कारण कुलदेवी माहिती असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि बघा, तुम्ही स्वामींची कितीही सेवा केली, इतर देवांची कितीही सेवा केली आणि तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा केली नाही तर तुमची बाकीची जी काही सेवा आहे ती सगळी व्यर्थ जाते. त्या सेवेचं काही तुम्हाला फळ मिळत नाही, कारण तुम्ही तुमच्या कुलदेवीला विसरलेले आहे. तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नाही आहे आणि तुम्ही तिची वेळोवेळ सेवा आठवण करत नाही. त्यासाठी तुम्हाला स्वामींसुद्धा आशीर्वाद देऊ शकत नाही. तर सर्वप्रथम जवळपास केंद्र असेल किंवा तुमचे पूर्वज असतील तर त्यांना तुम्ही तुमची कुलदेवी विचारा. कुलदेवी आधी माहिती करून घ्या. माहिती झाल्यावर आपल्या कुलदेवीच्या मुख्य स्थळी जाऊन तिचा मान सन्मान करा, तिला पूर्णावरणाचा नैवेद्य तिला जेवू घाला आणि त्याच्यानंतर मग तिची सेवा करा. बघा, तुमच्या घरामध्ये आपल्या घरामध्ये कुलदेवीचा आशीर्वाद जर नसेल तर खूप सारे संकटांना आपल्या सामोरे जावं लागतं. घरात मुलाबाळांचे लग्न होत नाही, लग्न जमलेले सुद्धा लग्न मोडतात. मुलं लग्नाला आलेले आहेत आणि काही सगळं व्यवस्थित आहे पण लग्नच जमत नाही आहे, कारण कुलदेवीचा आशीर्वाद नसेल तर असे प्रॉब्लेम घरामध्ये होतात. त्याच्यानंतर संतती प्राप्त होत नाही आहे, रिपोर्ट सगळे नॉर्मल असतात तरीही काही म्हणजे डॉक्टरांनासुद्धा कळत नाही की काय नेमकं प्रॉब्लेम काय आहे. तर ह्या हे असे जर घरामध्ये प्रॉब्लेम होत असतील तर नक्कीच कळून जायचं की कुठे ना कुठे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत नाही, तिची आठवण करत नाही आहे. त्याच्यानंतर घरामध्ये कोणत्याही कामाला विघ्न येणे, कोणतेही काम होत नाही आहे, कोणते काम काढले त्याला अडीअडचणी येतात, घरात वातावरण घरातलं व्यवस्थित नाही आहे, चिडचिड होते, किरकिर होते, घरामध्ये भांडणं होत आहेत विनाकारण, असे प्रॉब्लेम घरामध्ये जर असतील, मुलं बाळंसुद्धा म्हणजे लहान मुलंसुद्धा रडतात विनाकारण, ते रड चिडचिड मु मुलांची चिडचिड होते, मुलं विनाकारण रडत राहतात, आपल्याला म्हणजे परेशानी आपली होते, खूप जास्त मनस्ताप घरामध्ये होतो कुलदेवीचा जर आशीर्वाद नसेल तर. तर यात असं काही होत असेल तर समजून जायचं कुलदेवीची कुलदेवीच कुठे ना कुठे आपल्यावर नाराज आहे. बघा, आपल्या अंगावर जर व्हाईट डाग येत असतील तर ते सुद्धा कुलदेवीचे संकेत आहेत. त्याच्यानंतर असं काही होत असेल तर आवर्जून तुम्ही तुमची कुलदेवीची सेवा करायची. तर बघा, एक तुळजापूरची देवी, त्याच्यानंतर माहूरची रेणुका माता, महालक्ष्मी आई आणि सप्तशृंगी देवी गडावरची, ह्या चार देवीपैकी एक तुमची कुलदेवी कोणतीही असू शकते. तर ही कुलदेवी तुम्ही आधी माहिती करून घ्यायची, त्याच्यानंतर तिची सेवा करायची. तर बघा, माहिती आता तुम्हाला लगेच जर सेवा करायची असेल तर ही सेवा तुम्ही करू शकता, कारण मी तुम्हाला वारंवार सांगत असते की कुलदेवी माहिती नसली तरीही तुम्ही ह्या सेवा करू शकता. म्हणजे कुठे ना कुठे तुम्हाला कुलदेवीचा आशीर्वादसुद्धा मिळेल आणि तुम्हाला तुमची कुलदेवी संकेतसुद्धा देईल. त्यासाठी ही कुलदेवीची सेवा नक्की करा. कोणतीही कुलदेवी असो, तिच्या चरणापर्यंत ती सेवा तुमची रुजू होतेच. तर बघा, सर्वप्रथम आपल्या माहिती आहे की दुर्गा सप्तशतीचा पाठ सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे कुलदेवीसाठी. तर हा पाठ मंगळवारी घरामध्ये झालाच पाहिजे. मंगळवार हा देवीचा वार आहे आणि त्या दिवशी घरातली कुलस्त्री कुलस्त्रीने घरात उपवास करायचा मंगळवारचा आणि आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची. कारण घरातल्या कुलस्त्रीचीच जिम्मेदारी असते की आपल्या कुलदेवीची सेवा करण्याची आणि पुरुषांची असते की कुलदैवांची कुलदैवतांची सेवा करण्याची जिम्मेदारी. तर असं हे आपण जर सेवा वाटून घेतल्या आणि सेवा जर केल्या तर नक्कीच सगळे देव आपल्या खुश राहतात. तर मंगळवार करायचा घरातल्या कुलस्त्रीने, दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचा मंगळवारी, म्हणजे उपवासना उपवासना आणि आराधना हे दोन्ही जर केले तर नक्कीच कुलदेवी तुमच्यावर भरभरून तुम्हाला आशीर्वाद देईल. सप्तशती ग्रंथाचा पाठ करायचा. त्याच्यानंतर नवार्ण मंत्र देवीचा सगळ्यात प्रभावी हा मंत्र आहे. नवार्ण मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. हा मंत्र जर तुम्ही तुमच्या घरामध्ये घरातल्या कुलस्त्रीने जर केला तर आपल्या कुलदेवीपर्यंत तिची सेवा रुजू होते आणि तिचा भरभरून असा आशीर्वाद मिळत असतो. तसा तर रोज एक माळ नवार्ण मंत्र घरामध्ये घेतलाच गेला पाहिजे. तर ही सुद्धा सर्वात उच्च कोटीची सेवा आहे देवीची. त्याच्यानंतर कुलदेवीचा टाक घरामध्ये असेल तर तिच्यावर कुंकुमार्चनची सेवा करायची. नवार्ण अगदी साधा नवार्ण मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. एकशे आठ वेळेस नवार्ण मंत्र म्हणायचा आणि देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं, देवीचा अभिषेक करायचा कुंकवाने. ह्या हा देवीला खूप जास्त आवडतो आणि तिचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर बघा, ह्या सेवा अत्यंत प्रभावी आहेत. तुम्ही जर मंगळवार करून ह्या सेवा जर केल्या तर नक्कीच कुलदेवी तुम्हाला भरभरून असं काही देत असते. तुमच्या मुलांचा उद्धार करत असते, तुमच्या कुटुंबाचा ती उद्धार करत असते, तुमच्या कुळांचा ती उद्धार करत असते आणि तुमच्या घरामध्ये कोणतेही अडीअडचण, संकट, दुःख येत नाही, कोणत्याही कार्याला तुम्हाला विघ्न येत नाही, सगळे कामं तुमचे निर्विघ्न पार पडत असतात आणि स्वामींची सुद्धा भरभरून तुमच्यावर कृपा होत असते. त्यासाठी ह्या सेवा मंगळवारी घरामध्ये घ्यायच्या उपवास करून.
तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.